दरम्यान संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडमध्ये कधी पोहोचणार याची तारीखही ठरली आहे. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी 22 जूनला सासवडमध्ये पोहोचणार आहे. जून 24 रोजी सासवडमधून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान. यानंतर जून 23 रोजी दुसऱ्या मुक्काम केल्यानंतर जून 24 रोजी माऊलींची पालखी सासवडमधून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करेल. आळंदी देवस्थानने आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पालखी मार्गावरील विसावा आणि मुक्कामाच्या ठिकाणांचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. सासवडमध्ये पालखी तळाकडे जाणारा मार्ग, रस्त्याचे काम, इतर व्यवस्था इत्यादीचा आढावा देवस्थानकडून घेण्यात आला. आषाढी वारी वेळापत्रक 2025. 19 जून 2025 माऊली प्रस्थान आळंदी. 20 जून 2025 आळंदी ते पुणे 29 किलोमीटर. 21 जून 2025 पुणे मुक्काम. 22 जून 2025 पुणे ते सासवड 32 किलोमीटर. 23 जून 2025 सासवड मुक्काम. 24 जून 2025 सासवड ते जेजुरी 16 किलोमीटर. 25 जून 2025 जेजुरी ते वाल्हे 12 किलोमीटर. 26 जून 2025 वाल्हे ते लोणंद 20 किलोमीटर. 27 जून 2025 लोणंद ते तरडगाव 8 किलोमीटर. 28 जून 2025 तरडगाव ते फलटण 21 किलोमीटर. 29 जून 2025 फलटण ते बरड 18 किलोमीटर. 30 जुलै 2025 बरड ते नातेपुते 21 किलोमीटर. 01 जुलै 2025 नातेपुते ते माळशिरस 18 किलोमीटर. 2 जुलै 2025 माळशिरस ते वेळापूर 19 किलोमीटर. 3 जुलै 2025 वेळापूर ते भंडी शेगाव 21 किलोमीटर. 4 जुलै 2025 भंडी शेगाव ते वाखरी 10 किलोमीटर. 5 जुलै 2025 वाखरी ते पंढरपूर 5 किलोमीटर. 6 जुलै 2025 देवशयनी आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या पुढे जुलै 10 पौर्णिमापर्यंत दिंडीचा पंढरपूर मुक्काम. जुलै 10ला गोपाळ काला व परतीचा प्रवास.